नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आहे श्रावण वद्य नवमी. या निमित्ताने बघूयात आजची रचना जन्माष्टमी दहीहंडी. जन्माष्टमीचा उत्सव मोठा नसे पार त्या आनंदा, उंचावरती टांगून हंडी तिला फोडती गोविंदा. कैदेमधला जन्म हरीचा नंद यशोदा पालन करता, राधा बनली प्रेम दिवाणी अजब कहाणी ही भगवंता. ब्रिजबालांची छेड काढुनी फोडत होता त्यांची मटकी, चोरून खाण्या दही दूध लोणी सोबत होते गोप बेरकी. जागविण्या त्या आठवणींना खेळ असे हा दहीहंडीचा, उत्साहाने उधाणलेला आवडता सण बालचमूंचा. रस्त्यावरती उभारलेले सात थरांचे उंच मनोरे, पथकांचे ते शूर साहसी थरार पाहून अंग शहारे. गोविंदा रे गोपालाचा शोर माजतो गल्लोगल्ली, कलावंत अन नेतेगणही झळकत असती जागोजागी. दूरदूरची पथके येती रचत राहती उंच मनोरे, कधी कधी ते कोसळताना निराश होती गोप बिचारे. आनंदाचा गोड सोहळा राजकीय रंगात बुडाला, लाखो रुपयांच्या थैलीने त्या मटकीचा रंग उडाला. आनंदाचा गोड सोहळा राजकीय रंगात बुडाला, लाखो रुपयांच्या थैलीने त्या मटकीचा रंग उडाला, त्या मटकीचा रंग उडाला. मंडळी, आपल्या आयुष्यापेक्षा काहीच महत्त्वाचं नाही, त्यामुळे आपल्या सुरक्षिततेचे सर्व उपाय सांभाळून त्याची काळजी घेऊन दहीहंडीचा उत्सव साजरा करूयात. सर्वांना दहीहंडीच्या आणि गोपाळकालासाठी मनपूर्वक शुभेच्छा. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रजबाला. हे हे गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रजबाला.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.